पंढरपूर तालुक्यातील राजकारण आता चांगलंच तापू लागलंय. वाखरी जिल्हा परिषद गटातून राष्ट्रवादी काँग्रेस महिला आघाडीच्या सोलापूर जिल्हाध्यक्षा वर्षा शिंदे यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय. विशेष म्हणजे मागील काही दिवसांपासून या गटातून उमेदवारी कुणाला मिळणार याबाबत चर्चांना उधाण आलं असतानाच शिंदे यांनी अर्ज भरून आपली दावेदारी मजबूत केली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट पक्षाने सोपवलेली जिल्हाध्यक्ष पदाची जबाबदारी वर्षा शिंदे यांनी गेल्या दोन वर्षात अतिशय निष्ठेने पार पाडली आहे. ग्रामीण भागात महिलांचं संघटन करणं असो किंवा पक्षाची विचारधारा घराघरात पोहोचवणं असो, शिंदे यांनी सातत्यानं विविध उपक्रम राबवलेले आहेत. उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर प्रसार माध्यमांशी बोलताना वर्षा शिंदे यांनी आपल्या विकासाचा अजेंडा स्पष्ट केलाय. रस्ते, वीज, पाणी, आरोग्य आणि शिक्षण या मूलभूत सुविधांवर त्यांचा भर असणार आहे. विशेषतः ग्रामीण भागातील महिलांचं आरोग्य आणि जिल्हा परिषद शाळांचा दर्जा सुधारण्यासाठी त्या प्रयत्नशील राहतील.
निवडणुकीला सामोरे जात असताना सर्वसामान्य लोकांच्या ज्या समस्या आहेत, व्यथा आहे, भावना आहेत, त्यांना खऱ्या अर्थाने न्याय द्यायचा आहे. ह्या भूमिकेतून या निवडणुकीत उतरली आहे. कारण खऱ्या अर्थाने दोन वर्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये कार्यरत असताना सर्वसामान्य घटकापर्यंत पोहोचली. ते पोहोचत असताना खऱ्या अर्थाने ज्या उणीवा आहेत, ज्या गरजेंचा अभाव आहे, त्या गोष्टींचा अभ्यास करून तुमच्याकडे एक संविधानिक पद असणं गरजेचं आहे. आणि त्या पदासाठी, कारण की त्या संविधानिक एखादं पद आलं तर त्या त्या गावभागाचा विकास जरा जोरानं होऊ शकतो आणि एखादा उमेदवार जर तेवढा सक्षम असेल तर खऱ्या अर्थाने त्या गोष्टींना न्याय मिळून येत्या काळात सगळ्या गोष्टी पूर्णत्वास जातील, यासाठी फॉर्म भरला आहे.
कोणते
नाही, पण असं वाटत नाही का की अं, प्रत्येक नेत्याने आपल्या घरातल्या उमेदवार व्यक्तींना उमेदवारी देऊन पुढे आणलेला आहे?
मी कधी बोलली असते सांगू का? कारण की मी आज महिलांचं पुढारपण घेऊन काम करते. जर दादा असतील तर नक्कीच बोलली असते, पण एक भगिनी माझ्यासारखी जर येऊ इच्छित असेल, काम करू करायची तिची जिद्द असेल, तिला सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवायचे असतील, तिचा वारसा चालवायचा असेल तर तिच्यावर बोलायचा मला अधिकार नाही. कारण की ती उभा राहिली हेच माझ्यासाठी खूप आहे. लोकशाहीनं प्रत्येकाला अधिकार दिलाय.
पण राजकीय नेत्यांनी कार्यकर्त्यांना बाजूला ठेवून आपल्या घरातल्या उम- व्यक्तींना पुढे आणले असं वाटत नाही का?
हां, नाही, अजून निर्णय कुठं झालाय ना? फॉर्म भरलाय बेसिक, पण अजून निर्णय नाही ना झाला. त्यावेळेस बघू, नेते मंडळी जी वरिष्ठ आहेत ते निर्णय घेतील, त्या अनुषंगाने मग पुढचं स्टेटमेंट असेल.
जर त्यांनी त्यांचा अर्ज असा ठेवला तर आपली भूमिका काय असेल पुढची?
त्यांनी
त्यांचा जर अर्ज असा ठेवला भविष्यात तर त्यांच्या
राहिला नाही ना, राहिला नाही, राहिल्यानंतरचं स्टेटमेंट वेगळं असेल.
नाही नाही ते तो तो प्रश्न असा आहे की समजा राष्ट्रवादी काँग्रेसची जर उमेदवारी काळे यांना मिळाली तर तुमची भूमिका काय असेल? तुम्ही अर्ज ठेवणार, अपक्ष लढणार, बंडखोरी करणार का पक्षाचा आदेश मानून गप्प बसणार?
मी मी आता हे तुम्हाला स्टेटमेंट देताना मी काय म्हटलं, नक्की उमेदवारी मलाच मिळेल, त्यामुळे त्याच्या पुढचा मी विचारच केलेला नाही.
सर्वसाधारणपणे असं दिसतं की अ, जे अ, नेहमी काम करणारे कार्यकर्ते असतात आणि उमेदवारीच्या वेळी मात्र ऐनवेळी दुसरा कोणतरी येतो आणि कार्यकर्त्यावर अतिक्रमण होतं असं दिसत आलेलं आहे निवडणुकीच्या दरम्यान.
असं काही होईल असं वाटतं का?
खऱ्या अर्थानं आता विचार नेत्यांनी करायला पाहिजे. हा प्रश्न नेत्यांसाठी आहे. ज्यावेळेस जर प्रत्येक वेळेस जनता आता सुज्ञान झाली आहे, सुज्ञान झाली, त्यांना माहीत आहे लोकप्रतिनिधी कसा निवडावा, कसा असावा, माझ्या वेळप्रसंगी कोणी तो अर्ध्या रात्री जरी फोन उचलला तर तो येण्यासारखा असावा. त्यामुळे नेते मंडळींची जी आता भूमिका असेल त्यावर सगळं भवितव्य ठरवेल. नेते मंडळीची भूमिका जर अन्यायकारक राहिली तर येत्या वेळेस जनता कौल देईल त्यांच्या बाजूने, आणि नेते मंडळींची भूमिका जर न्याय देण्याची असेल तर सक्षमपणे सगळं होऊन जाईल.
याच गटातून राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष समाधान काळे यांच्या पत्नी मोनिका काळे यांनीही अर्ज दाखल केल्यानं पेच निर्माण झालाय. मात्र वर्षा शिंदे यांनी स्पष्ट केलंय की सध्या फक्त अर्ज भरले जात आहेत, अंतिम निर्णय वरिष्ठ नेते घेतील. लोकशाहीत प्रत्येकाला अधिकार आहे, पण पक्षाने निष्ठावान कार्यकर्त्याला न्याय द्यावा अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली आहे. आता पक्षाचे वरिष्ठ नेते वर्षा शिंदे यांच्या कार्याची दखल घेणार की वाखरीच्या राजकारणात नवं वळण येणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. अधिकच्या अपडेटसाठी पाहत रहा H P N Marathi news.